पुन्हा परतून ये पावसा, टाकली पिकाने मान. पुन्हा परतून ये पावसा, टाकली पिकाने मान. तहानलेल्या धरतीला पाहून गेले रे अवसान. तहानलेल्या धरतीला पाहून गेले रे अवसान. कर्ज काढून लावले बी, तिला जोमात वाढू दे.
हं.
कर्ज काढून लावले बी, तिला जोमात वाढू दे. तुझ्या काळजाला आभाळा, थोडा तरी पाझर आता फुटू दे.
वाह!
तुझ्या काळजाला आभाळा, थोडा तरी पाझर आता फुटू दे. कष्टकरी माझा मायबाप, अवसान त्याचे गळेल रे.
हं.
कष्टकरी माझा मायबाप, अवसान त्याचे गळेल रे. वाळून चाललेल्या पिकाला पाहून फास जवळ करेल रे.
हं.
वाळून चाललेल्या पिकाला पाहून फास जवळ करेल रे. त्याला त्याच्या निश्चयापासून तूच आता बरसून परतव.
हं.
त्याला त्याच्या निश्चयापासून तूच आता बरसून परतव. हिरवगार रान करून त्याला उमेदीने पुन्हा जगव. हिरवगार रान करून त्याला उमेदीने पुन्हा जगव. डोळे लावलेल्या आभाळाकडे तू मुसळधार बरसून दाखव.
हं. हं.
डोळे लावलेल्या आभाळाकडे तू मुसळधार बरसून दाखव. जगाच्या पोशिंद्याला नव्याने जगण्याचा मार्ग दाखव.
वाह!
जगाच्या पोशिंद्याला नव्याने जगण्याचा मार्ग दाखव. पुन्हा डोलणारं पीक पाहून आत्मविश्वास त्याचा जागव.
हं.
पुन्हा डोलणारं पीक पाहून आत्मविश्वास त्याचा जागव. पुन्हा परतून येऊन पावसा, भेगाळलेल्या धरतीला भिजव. पुन्हा परतून येऊन पावसा, भेगाळलेल्या धरतीला भिजव.
सरांना आवडतंय.